नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आजचो व्हिडिओसुद्धा मालवणीत बनतलो. तर तुम्ही माका कमेंट करून नक्की सांगा की मालवणीचाच कंटिन्यू ठेवू काय मराठीत करू. तसाच तर आज आम्ही चाललो आहोत कुर्ले पकडू. तर आजचो व्हिडिओ तुमका एक खास व्हिडिओ हा. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आम्ही असू गोव्यामध्ये, बरोबर गोवा बॉर्डरच्या जरासे पुढे. आणि माझ्यासोबत हे बघा ओमकार असा. आणि पाठी तुम्ही बघता विवा गोवा, म्हणजे जरा पुढे जाईसर हॉटेल असा विवा गोवाचा. आणि आम्ही आता चाललो गाळेल या गावात. गोवा गाळेल ह्या गोवा राज्यात पडटा. तर गोवा राज्य आमच्याकडसून म्हणजे साधारण 3 किलोमीटरवर असा. आम्ही गोवा बॉर्डरवरच राहतो. चला तर आम्ही जाऊया आता, तुमका दाखवतोय मी. ओमकार माझ्याबरोबर हा. आणि सामान सुद्धा आम्ही घेतलेला, बॅटरी वगैरे काय लागतली त्या, कारण आता थोड्या वेळात काळोख काळोख पडटलो. मित्रांनो, आता आम्ही हय पोचलो. पण आमच्याबरोबर एक आमकां जो हय मदत करतलो, आमकां जे म्हणजे जी होळ वगैरे आहा थंयसर आमकां नेतलो, तो सिद्धेश केनी. तो त्याचा घर हडे आहा. तर आम्ही आता त्याच्या घराकडे आतो, तेका घेवन आमी नंतर ना इकडे येतलो. तर ते सगळ्यात पयलीं तर त्याच्या घराकडे जाऊया. चला तर ही त्याच्या घराकडे जावची वाट. हे बघा, फकीरपाटा. तर आम्ही आता आतमध्ये जातलो, तर तुमका डायरेक्ट आता थंय भेटूया. चला चला तर मंडळी, सिद्धेश आमच्यासोबत इल्लो हा आणि आम्ही आता चल्लो कुर्ले धरू. आणि हे बघा ह्यो ओमकार आणि हे बघा ह्यो सिद्धेश. ह्यो आज आमकां मदत करतलो कुर्ले धरूक. चला.
एक साऊंड लावून मस्त वगैरे.
तर आमका हयसर एक दिसलेली असा. खंय रे?
हे बघ.
हा?
बारीकशी धर.
हे बघा, बारकी हा. हे बघा, बोनी झालेली आहे आमची. हे बघा, टाक टाक मरे. आता हे बघा, पहिली कुर्ली आमका भेटलेली असा. बघूया अजून काय मिळतात तर. चला, ह्याचे असतले अजून.
बॅटरी दिला मला. तो बसतलो बघला सांगते म्हणून लांब राहा.
बारकीशी मेळिली हा. ओमकार.
पासपोर्ट होतो.
एक भेटली. हे बघा, ही जराशी मोठी हा. हे बघा, जबरदस्त. तर अजूनपर्यंत तीन गावले.
झाली की
नजर बरी आहे मरे, नजर बरी आहे तुझी. आमका हं? बारीक आहे.
आमचो का दिवस आहेच गेलो. कुठली हा मोठी?
कडे.
थंय राव दाखवतो.
काढ आता.
हा. हे बघ, अरे जबरदस्त हा. केवढी मोठी हा बघा. धरू का?
नको, काढ.
हे बघा, जबरदस्त हा, हे बघा, मोठी एकदम भारी. हे बघा.
एक हाताने काढ.
वरते वरते कर बघा. हे बघा. चल.
चावली त्याला.
चावले.
सोड. बघा, सोडतो.
सोडू.
अशी चावली का सोडू होय.
हे सोड. पळात ती.
अशी मित्रांनो, चावली कुर्ली की पाण्यात सोडावी लागते.
ओके, चल टाक.
कोकणातलं आपणच आहोत.
टाक टाक चल.
मोठी कुर्ली गावलेली आहे मित्रांनो.
तर जबरदस्त कुर्ली गावली आमका मोठीशी.
कशी आता बघित जाऊया.
सिद्धेश केनी.
हा. तर पकडणारो सिद्धेश केनी. आणि कुर्ले बहु नजर बरी लागता आणि त्याची जबरदस्त नजारा बघला तुम्ही आता कसे बरोबर त्याका कळतात खंय असत कुर्ले ते.
बाहेर सरतले.
आणि हयसर खूप अशी दलदल हा. हे बघा, तुमका दाखवतोय. पाय खूप भुतूच जातात. हे बघा, पाय मी खूप भुतूच जाते. हे बघा. तर ही जमीन आमच्या कोकणात त्याका शेळीची जमीन म्हणतो, म्हणजे त्याका पाणी वगैरे असा खूप असतं ह्या अशा ह्याच्यात जमिनीने.
पायंगाळ.
मित्रांनो, दलदल बघा भरपूर असा. पूर्ण पाया भुतूत गेलोय बघा त्याचं.
गेली भूत.
नाही हा?
गेली भूत.
डोळा खूप होत रे.
हम्म?
डोळा खूप होत.
हम्म.
कोणतरी फिरान गेलो होतो बघ.
हा?
फिरान गेलो कोणतरी.
तर मित्रांनो, आमका थोडेसे कुर्ले भेटले आणि आता आम्ही चाललो घराक. तर बरोच टाईम झालो, जास्त करून कुर्ले काय मेळाक नाही.